शुरुआत के लिए पंचाइशी आवाज पंचायसी आवाज स्वागत हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें। तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज पंच्याऐंशी आवाज मध्ये आपलं स्वागत नमस्कार मी रवी कुमार जबाब तो आपको देना होगा बोल या सदरात पंच्याऐंशी आवाजच्या कशा आहात आपण मजेत ना मजेत राहा हिट रा फिट राहा आणि हो आरोग्याची काळजी घ्या चला तर मग विषाकडे वळूया जर का आपण घराणे शाहीतून पुढे आलो असलो तर आपल्याला कुणाच्या घराणे शाहीबाबत बोलण्याचा अधिकार उरतो का जर का आपण सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो आहोत तर मग आपल्याला कुणाच्या सोन्याच्या चमच्याबाबत बोलण्याचा अधिकार उरतो का असाच काहीसा प्रकार शिंदेच्या गटातील एका मंत्र्याचा समोर आला ते मंत्री महोदय म्हणजे शंभूराज देसाई पावनगड हा त्यांचा स्वतःच्या मालकीचा बंगला आणि थेट मेघदूत सरकारी बंगला पाहिजे अशा प्रकारचे पत्र मुख्यमंत्र्यांना शंभूराज देसाई यांनी लिहिलं मेघदूत हा बंगला सरकारी बंगला आणि तो सरकारी बंगला पाहिजे कारण काय तर शंभूराज देसाई म्हणतात या बंगल्यात माझे बालपण गेलं येथूनच मी राजकारणाचे धडे गिरवले याचा अर्थ काय तर शंभूराज देसाई यांचे आजोबा बाळासाहेब देसाई यांच्या घराने शाहीतून शंभूराज आले हे शंभूराज यांनी विसरता कामा नये शंभूराज देसाई यांचा पुन्हा एक प्रताप म्हणजे काय तर चक्क सरकारी पैशाने त्यांच्या वडिलांचे स्मारक बनवणार आहेत म्हणून महाराष्ट्राला प्रश्न पडला की शंभूराज यांच्या वडिलांचं असं काय विशेष काम होतं की चक्क सरकारी पैशातून त्यांचं स्मारक यालाच म्हणतात तिजोरीवर डल्ला मारणे शंभूराज देसाई यांच्या आजोबांचं कार्य महाराष्ट्राला माहीत आहे हे आपण समजू शकतो परंतु वडिलांचं काय काम वडिलांचं काय कार्य असा महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे एकीकडे बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाला शिंदे गटातले सर्वच नेते विरोध कराय करतात करायचा बाळासाहेब ठाकरेंनी तर थेट रिक्षावाला झोपडीवाला आमदार बनवले खासदार बनवले पानटपरीवाल्याला नगरसेवक बनवले ज्यांनी मराठीच्या मुद्द्यावर संपूर्ण महाराष्ट्राला विचार दिले हे संपूर्ण भारताने पाहिले महाराष्ट्राने पाहिले त्यांच्या स्मारकाला तुम्ही विरोध करायचा आणि आपल्या बापाच्या स्मारकाला सरकारी पैशातून उभे करायचा हा कोतेपणा महाराष्ट्र पाहत आहे या संदर्भात अनिश गाडवे काय म्हणतात पहा त्यांचं विश्लेषण म्हणजे पावनगड आपल्या बंगल्यातून ते मेघदूत या बंगल्यापर्यंतचा ह्यांचा प्रवास आता मेघदूत म्हणजे सरकारी निवासस्थान पावनगड ते मेघदूत नेमकं असं काल काय घडलं तर लक्षात घ्या या, या शंभूराज देसाईंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना एक पत्र लिहिलं की मला ज्यावेळेस बंगला वाटप होईल सरकारी बंगला वाटप होईल त्यावेळेस मला मेघदूत हा बंगला देण्यात यावा मेघदूत आता मेघदूत का त्याच्या मागे त्यांनी काय कारण सांगितलीत कारण मेघदूतमध्ये माझं बालपण गेलेलं आहे ह्याच मेघदूतमध्ये माझा जन्म झालेला आहे आता म्हणजे ह्यांचे आजोबा खरं तर बाळासाहेब देसाई त्यांची कारकिर्द मोठी राहिलेली आहे अगदी महाराष्ट्राचे पहिले शिक्षण मंत्री असतील त्यानंतर मला वाटतं गृहमंत्री असतील अगदी सार्वजनिक बांधकाम असेल अनेक खात्यांचा पदभार त्यांनी स्वी संभाळलेला आहे आणि अगदी चांगल्या प्रकारे सांभाळलेला आहे तो काळ वेगळा होता बाळासाहेब देसाईंचा पण लक्षात घ्या जे शिवसेनेवर आरोप करतात घराणेशाहीचा आरोप करतात सोन्याच्या चमच्याचा आरोप करतात तोंडात सोन्याचे चमचे घेऊन जन्म घेतलेल्यांनी आम्हाला सांगू नये वगैरे वगैरे म्हणतात मला आज त्यांना प्रतिप्रश्न करायचा आहे आणि हे योग्य आहे हे जे मी तुम्हाला आज दाखवणार आहे दोन तीन व्हिडिओ तुम्हाला हे योग्यच आहे म्हणजे खरं तर आपली मुलं जर कुठे चुकत असतील तर त्यांच्या चुकांवर कधीही पांघरूण घालू नये हे मायबापाचं पहिलं कर्तव्य असतं हे असं माझं मत आहे माय बापाचं पहिलं कर्तव्य उद्या जर मी जरी कुठे चुकत असेल तरी माझ्या चुकांवर माझ्या मायबापांनी कधी पांघरूण घालू नये अगदी स्पष्टपणे सांगावं आपलं कुठे काही चुकतंय का आणि चुकण्याची म्हणजे चुकीचं चुकी सांगण्याची जबाबदारी ही सगळ्यात पहिली मायबापाची असते मी तुम्हाला अनेक गोष्टी सांगेल इथे विचार करा म्हणजे बाळासाहेब देसाई आता तुम्ही मागे एक प्रसंग ऐकला असाल संजय राऊत साहेबांनी यांच्या वडिलांवर एक टीका केली होती आता ते नाही धयात नाहीत पण शिवाजीराव देसाई म्हणजे शंभूराज देसाईंचे वडील शंभूराज शिवाजीराव देसाई शिवाजीराव देसाईंचं असं वेगळं काय कार्य होतं ज्यांचं स्मारक बांधण्यासाठी सरकारी तिजोरीतून तुम्ही कोट्यावधी रुपयांचा फंड घ्याल पाटांमध्ये तुम्हाला तुमच्या स्मारक बांधायचं तर सरकारी तिजोरीतून कोट्यावधींचा फंड आपण कशाच्या आधारावर घेताय हा प्रश्न साधा प्रश्न विचारला एक वेळ बाळासाहेब देसाईंचा आपण समजू शकतो बाळासाहेब देसाईंची कारकीर्द मोठी राहिलेली आहे म्हणजे सार्वजनिक पाठबंधारे बांधकाम म्हणजे अगदी शिक्षण मंत्र्यापासून ते जवळपास त्यांनी गृहमंत्र्यापर्यंतचा हा एवढा प्रवास केलाय कित्येक म्हणजे कित्येक टर्मच्या त्यांच्या आमदार क्या आणि महाराष्ट्र मध्ये किंवा त्यांच्या तालुक्यात जरी घेतलात तुम्ही तालुका म्हणा जिल्हा म्हणा साताऱ्यामध्ये त्यांची कामं ही प्रचंड आहेत अगदी त्यांचा जो सहकारी साखर कारखाना असेल अनेक संस्था अनेक सहकारी संस्था असतील मग बाळासाहेब ऐवजी स्वतःच्या वडिलांच्या नावाने ज्यावेळेस इन् आपण हे अशा प्रकारची स्मारक बांधतो हो आणि तिथे आपण प्रश्न विचारत नाही पण बाळासाहेबांच्या स्मारकाविषयी बाळासाहेब कोण वंदनीय हिंदुदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकाविषयी आपण जे मुंबईत स्मारक होऊ घातले त्यासाठी आपण तो बंगला घेतला महापौर निवास घेतला त्याच्यावर मात्र ही शिंदे टोळी प्रश्नचिन्ह उपस्थित करते म्हणजे बघा हे कोत्या लक्षण कुठे आहे बरं इथे तुम्ही पाहिलात स्वतःच्या वडिलांचं स्मारक आणि बाळासाहेबांच्या स्मारकामध्ये तिथे हात घालायचा स्वतःच्या वडिलांचं स्मारक सरकारी तिजोरीतून करून घ्यायचं आता दुसरा मुद्दा असा मी जो घराणे शाहीचा बोलतो किंवा सोन्याच्या बोलतो बाळासाहेब देसाई शिवाजीराव देसाई आणि शंभूराज देसाई आता मी शंभूराज म्हणतोय बरं का तुम्ही सर्वांनी एक चूक आपली पहिली दुरुस्त करून घ्या याचं नाव शंभूराज देसाई आहे शंभू राजे करू नका शंभूराजे महान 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 होते शंभूराजे करू नका शंभूराजे म्हटलं त्या शब्दाविषयी आप आदर येतो पण हा शंभू राज देसाई आहे आपला मान त्या बाळासाहेब देसाई असू शकतो कालही होता आजही आहे असेल पण शंभूराज देसाई ह्या व्यक्तीबद्दल अजिबात तो मान सन्मान देणे नाही त्यांना तो मिळणे नाही खर तर मला पाटणच्या मतदारांचं नवल वाटतं एक दुःख ठरवली आपण एक पॅटर्न ठरवलाय आपण पाटणकरांनो एकतर पाटणकर किंवा देसाई या दुक्कडीच्या बाहेर पाहायचं नाही मग नवोदित असतील तरुण असतील जे पाटणमध्ये किंवा त्यांच्या मागे घराणेशाही नसेल अशा प्रकारे घराणेशाहींचा पैसा हात नसेल त्यांना मात्र आपण असं काही चोळून मोळून फेकतो अगदी सात आठ नऊ दहा हजारांवर मतांवर ठेवतो की पुन्हा काही त्यांच्या ती जिद्दच तयार होऊ नये हा पाटणकर मतदारांचा जो पॅटर्न आहे ही शोकांतिका ही ती तुम्हाला वाटली पाहिजे ही शोकांतिका तुमच्या मनातून आली पाहिजे कुठेतरी आता बदल घडवा या सगळ्या गोष्टींमध्ये आता हे पाटणकर गेले भारतीय जनता पक्षात हे गेले शिंदे टोळीमध्ये अनेक गोष्टी आहेत पण आज ज्या वेळेस मी इथे बोलतोय मला त्या विषयांवर मी काहीतरी एखादा वेगळा व्हिडिओ घेईल आज ज्या वेळेस मी इथे बोलतोय मला त्यांच्या आईच्याच कालच्या त्यांच्या आईचा वाढदिवस होता मला वाटतं काल आणि त्या निमित्ताने त्यांचा ह्या बंगल्यामध्ये प्रवेश झाला आता आईला हे गिफ्ट दिलं वगैरे हा भाग वेगळा त्या भागामध्ये मला काही बोलायचं नाही तो पारिवारिक भाग झाला पण त्यांच्या आईने एक प्रसंग सांगितला तो प्रसंग असा होता लहान असताना हे लहान असताना म्हणजे बघा राजकारणाची चुणूक कशी बघा रक्तात आलेली असते आपल्या वर्गातल्या मुलांना म्हणजे आपल्याला वर् वर्गातला मॉनिटर व्हायचंय तर आपल्या वर्गातल्या मुलांना चॉकलेट खाऊ घालायची जेणेकरून त्या वर्गातलं जे मतदान होईल त्या मतदानामध्ये ही पोरं मला मतदान करतील चॉकलेटं खाऊ आता बघा विचार करा तो काळ किती जुना असू शकतो आता ह्यांचं लहानपण कुठल्या काळातलं कुठल्या वर्गातलं आपल्याला माहित नाही पण त्या काळामध्ये चॉकलेट सोडा त्या काळातल्या विद्यार्थ्यांना पायामध्ये छपला असेल किंवा अंगातले कपडे असतील अगदी दफ्तर कसं काय ते जुने काळातली लोक शिवसैनिक चांगले सांगू शकतात तेही मिळेल असं होत असेल त्या काळात जर चॉकलेटं खाऊ घातली तर त्या काळातले विद्यार्थी त्या एका चॉकलेट साठी तुम्हाला वर्षभर मतदान करतील कारण ते चॉकलेट त्यांनी कधी खाल्लं सुद्धा नसेल तुम्हाला कळते मला काय सांगायचंय म्हणजे ही चुलूक कशी येते बघा कुठून हे सारं येत जरा एकदा छलक पहा मुलाचे पाय पाळण्यात दिसत ना असे शंभर देसाईचे पण तुम्हाला वाटलं पुढे राजकारणात जाईल वाटलं शाळेत तो तेच करायचा ह्या क्लास लीडरचे मग मला पैसे दे मुलांना कॅटेगरी देतो म्हणून मग माझा प्रश्न साधा आहे हे त्या काळातलं प्रकरण आणि आजच्या काळात जे झालंय काय वेगळं आहे फरक फक्त फर एवढा आहे की ते शाळेतलं होतं आणि ते वर्गाच्या मॉनिटर बनण्यासाठीच होत आज इथे आहे की सत्ता उलथापालथ्या करण्यासाठी काय काय केलं अनेक गोष्टी आहेत इथे मी तुम्हाला आणखी एक प्रसंग दाखवतो बघा वारंवार सोन्याचा चमचा मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो याच शंभूराज देसाईंचा कालचा व्हिडिओ आहे टी व्ही नाईनशी बोलताना ते म्हणतात माझ्या घराण्यावर इतकी इतकं प्रेम आहे माझ्या वडिलांचं निधन झालं त्यावेळेस तालुक्यातली माणसं आली मला म्हणाली आता तुमच्याच घरातलं कोणतरी उभं राहिलं पाहिजे नाहीतर काही होऊ शकत नाही वयाच्या विसाव्या वर्षी मी आ, मला वाटतं बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखान्याचा बिनविरोध चेअरमॅन झालो मला एक सांगा ना शिवसैनिकांनो तुम्ही वयाच्या विसा वर्षी उभे राहून पहा सर्वसामान्य म्हणून एखाद्या निवडणुकीत तुम्ही उभे राहा तुम्हाला तुमच्या खिशात करोडोंचा पैसा असायला लागतो तर जाऊन तुम्ही या म्हणजे एखादी आमदारकी खासदारकी तर दूरच या असल्या साध्या साखर कारखान्यांच्या निवडणुकांचे सदस्य होऊन बघा तुम्हाला कळेल किती तुम्हाला घरच्या जमिनी विकाव्या लागतात ते हे तितकं सोपं यांना बिनविरोध म्हणजे यांनी अगदी लहानपणापासून सोन्याचे चमचे तोंडात ठेवलेले आहेत सोन्याचे चमचे तोंडात घेऊनच जन्म घेतलेले आहेत हे बिनविरोध येऊ शकतात तुमच्या माझ्यासारखा एखादा निवडणुकीत उभा राहून दाखवा त्या निवडणुकीच्या डिपॉझिटचं पैसे कुठून जमा करायचे इथपासून तुम्ही विचार कराल निवडणूक जिंकायची ते लांब मी डिपॉझिटचे पैसे कुठून आणू बघा ना हे काय म्हणतायत आपल्या त्यांच्या हा व्हिडिओ तुम्ही बारीक ऐका कारण व्हिडिओ मध्ये तुम्हाला घराणेशाही बोलताना ते दिसतील मग का उद्धव साहेबांवर का आदित्य साहेबांवर तुम्ही हे असे आरोप करता म्हणजे बाळासाहेब देसाई यांची ती घराणेशाही चालणार पण बाळासाहेब ठाकरेंचे नातू किंवा बाळासाहेब ठाकरेंचे पुत्र राजकारणात आले तर ह्यांची मात्र जळणार ऐसा खायसा चलेगा जरा पहा एकोणीसशे शहाऐंशी ला प्रवासात असताना माझ्या वडिलांचं दुर्दैवी हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं गाडीतच प्रवासात निधन झालं मी टी वाय बी कॉमला शेवटच्या वर्षाला पुण्यामध्ये शिकत होतो आपण म्हणताय माझ्या आई मगाशी म्हटल्या तसं त्यांनी मला सांगितलेलं मी पुण्याला जेव्हा फर्स्ट इयर कॉमर्सला ॲडमिशन घेतलं मी हॉस्टेलला राहायचो माझ्या वडिलांनी देखील त्यावेळी एक देशपांडे सर म्हणून होते पुण्यामध्ये डेक्कनवरती राहायचे डेक्कन जिमखान्यावर मला दर शनिवार रविवारी दोन तास त्यांच्याकडे जाऊन त्यांच्याशी बोलत जा त्यांच्याशी डायलॉग ठेव ते तुझी मानसिक तयारी करतील तुझी बौद्धिक तयारी करतील स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायची म्हणून मला त्यांच्याकडे जायला सांगायचे मी जायचो त्यांच्याकडं पण मी मागाशी म्हटलं तसं सा आज माझ्या वडिलांचं निधन झालं साखर कारखाना शिक्षण संस्था माझ्या वडिलांनी उभ्या केल्या होत्या राजकीय गट आमचा होता एक मोठा त्या तालुक्यामध्ये आणि मग त्या दिवशी तिसऱ्या दिवशी रक्षा विसर्जन झाल्यावर आमच्या सगळ्या दिग्गज नेत्याने आमच्या तालुक्यातल्या मोठे वयस्कर सिनियर लोकांनी आईनं येऊन आमच्या आग्रह केला की आता हा जर देसाई गटाचा डोलारा सगळा जर पुढं न्यायचा असेल तर तुमच्या परिवारातला तुमचा मुलगा असल्याशिवाय हे शक्य होणार नाही कारण पाटण तालुका हा देसाई परिवाराला मानणार आहे आमच्यापेक्षा आम्ही सिनियर सगळे आहोत वरिष्ठ आहोत आम्ही बाळासाहेब देसाई साहेबांबरोबर काम केले शिवायराव देसाई साहेबांबरोबर काम केले पण म्हणून आमचं नेतृत्व लोक स्वीकारणार नाहीत तुमच्या परिवारातलंच कोणतरी पाहिजे आणि म्हणून आईंची आमची इच्छा त्यावेळी जरी नव्हती तरी घराण्याच्या नावासाठी वडिलांच्या आजोबांच्या अपुरे राहिलेल्या कामासाठी त्यांनी मला सांगितलं की तुला आता तुझ्यासुद्धा इच्छांना मुरड घालावं लागेल आणि तुला ह्या संपूर्ण सहकार क्षेत्रामध्ये साखर कारखान्याचं देसाई गटाचं नेतृत्व करावं लागेल मी सांगेन आपल्याला एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी माझ्या तारीख आजही लक्षात आहे वयाच्या विसाव्या वर्षी मी लोकनेते बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखान्याचा बिनविरोध चेअरमन झालो महाराष्ट्रातलं नाही देशातलं पहिलं उदाहरण आहे की वयाच्या विसाव्या वर्षातल्या टी वाय बी कॉममध्ये शिकणाऱ्या मुलाला एवढ्या मोठ्या सहकारी साखर कारखानदारीचं बिनविरोध चेअरमन केलं जातं हे के केवळ आमच्या घराण्यावर तालुक्याचं असणारं प्रेम आणि त्याच्यामुळं मी अशा पद्धतीनं राजकारणात आलो आणि मग नंतर टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं आमदार मंत्री राज्यमंत्री मंत्री होत इथपर्यंत पोहोचलो व्हिडिओच्या प्रत्येक शब्दाने शब्दामध्ये शंभूराज देसाई आपल्या देसाई कुटुंबाविषयी आपल्या घराण्याविषयी अगदी गर्वाने सांगताना दिसतात मला काहीच हरकत नाही तुमच्या गर्वाविषयी तुम्ही गर्वाने सांगा माझाने सांगा काही नहीं। लक्षा कर करता मला काहीच हरकत नाही पण लक्षात घ्या म्हणजे तुमच्या घराण्यावर पाटणकर करतात ते प्रेम मग महाराष्ट्र ठाकरे घराण्यावर करतो ते काय घराणेशाही म्हणजे बाळासाहेब देसाई नंतर शिवाजीराव यावेत आणि शिवाजीराव देसाई नंतर शंभूराज यावेत ते पाटणकरांचं तुमच्यावरच प्रेम घराणेशाही नाही बरं का पण बाळासाहेबांनंतर उद्धव साहेब यावेत आणि उद्धव साहेबांनंतर आदित्य साहेब यावेत ही मात्र घराणेशाही असं कसं चाललं म्हणजे तुमचं ते घराणं आमचं घराणं याव त्याव फलाणा बिस्तणा सगळं आमचं घराणं बरं आता ही झालं घराणेशाहीचं मी तुम्हाला एक प्रसंग दाखवेल आणि एक व्हिडिओ दाखवेल यांचं कुटुंब कायम सधन राहिलेलं आहे सधन मी एक व्हिडिओ दाखवतो ज्यामध्ये यांच्या आई स्वतः म्हणतात की मी ज्या कारण ते घर ज्या घरात त्यांनी कालचा तो बंगला मेघदूत बंगला त्या घरामध्ये या शंभूराज देसाईंचा जन्म झाला म्हणजे तो काळ होता ते म्हणाले सहासष्टला ला मी काहीतरी या घरामध्ये आले आणि माझे सास्त्रे म्हणजे यांचे आजोबा हे नागपूरमध्ये अधिवेशनामध्ये होते पण तिकडनं थेट ते मुंबईत विमाना आले विमानाने आले बघा उल्लेख बघा कसा आहे विमानाने आले आणि ते थेट भेटायला आले आता हे सगळे साधे प्रसंग आहेत याच्यातून काही असा वेगळा अर्थ घ्यायचा नाही पण सधनतेचं हे लक्षण आहे सधनता आता तुम्ही म्हणाल की एखाद्या मंत्र्याने विमानाने येणं याच्यात काय म्हणजे नवल ते काय पण तो आजचा काळ नव्हता तो तो काळ होता ज्या काळामध्ये बघा आजच्याही काळामध्ये तुम्ही लालपरीने प्रवास कराल तुम्हाला काही खिडक्यांवर विधान परिषद सदस्य किंवा विधानसभा सदस्यांना राखीव वासनांची तिथे तुम्हाला ती नोंद दिसते काही खिडक्यांवर लिहिलं असतं विधानसभा विधान परिषद सदस्य आता तुम्ही मला सांगा आजच्या काळात कोण त्या त्या लालपरीने प्रवास करतं का एखादा विधानसभेचा सदस्य आणि लालपरीने चक्क ते एखाद्या दिवशीची नऊटंकी असू शकते पण त्या खुर्च्या कायमसाठी आरक्षित असतात एखादा आला चुकून माकून तर म्हणजे ही प्रथा त्याही काळात असणार म्हणजे त्या काळात सुद्धा लालपरीने त्या काळात विमान सेवा इतकी मोठी नव्हती बाबांनो ज्या काळाचा हे उल्लेख करतायत त्या मातोश्री ज्या काळाचा उल्लेख करतायत तो काळ असेल जास्तीत जास्त सत्तरीचा आणि मगाशी जसं म्हणालो ह्यांनी कशी आपल्या शाळेतल्याच मुलांना चॉकलेट वाटली तो काळ म्हणजे इतका प्रचंड गरिबीचा महाराष्ट्रातला तो काळ का का आहे त्या काळात ती चॉकलेट म्हणजे खूप काही अगदी स्वर्ग होऊ नये मोठ मग ही विमानाने येणं बरं त्यानंतर त्यांनी आणखी एक उल्लेख केला तो व्हिडिओ सर्वप्रथम दाखवतो त्यात त्या म्हणतात दोन नर्सेस माझ्यासाठी पूर्ण वेळ तैनात होत्या दोन नर्सेस एखाद्या दवाखान्याच्या पूर्ण वेळ तैनात करणं हे सधनतेच लक्षण असतं जर एकदा हा व्हिडिओ पहा पंचावन्न वर्ष झाले पूर्वी या बघल्यात तुम्ही सासठ साली माझं लग्न झालं तर ग्रहप्रवेशच माझा इथला ग्रह प्रवेश माहिती आहे आजकालच्या मुलींना माहिती आहे ना ग्रह ग्रहप्रवेशच माझा इथला योगा योगायोगाने त्याचा जन्म इथे झाला लोकनेत्यांनी मला नाशिकला पाठवलं त्यामुळे त्याचा जन्मही इथे झाला आणि आज तो ह्या बंगल्यात राहतो याच्यापेक्षा आणि भाग्य काय पाहिजे आणि मंत्री होऊन राहत आणि काय भाग्य पाहिजे तुम्ही सांगा मग आजोबांसोबत पण म्हणजे काय सांगाल काय आठवणी काय जरी मनाने कणखर होते तरी मनाने खूप मायाळ होते मला कधीही सून म्हणून वागवलं नाही मला त्यांनी डिलिव्हरीला नाशिकला पाठवलं नाही तब्येत असल्यामुळे आदल्या दिवशी ते दुपारच्या विमानाने गेले नागपूरला अधिवेशन होतं आमचं आणि राह त्याचा जन्म झाला का सकाळी आठ वाजेपर्यंत ते सेंट जॉर्जला हजर झाले सगळं होते नाही म्हणाले मला नातू झाला तसे विमानतळावरून सेंट जॉर्जला आले चार पाच महिन्याची होईपर्यंत मला ही इथेच माझी बेडरूम होती तिथून मला खाली जा सेंट जॉर्जच्या दोन नर्स माझ्यासाठी ठेवल्या मी एकदा ह्या बाल्कनी त्याला घेऊन थोडं खाली जावं म्हटलं कांटा येतो हे विजय कुठे निघालीस तू म्हटलं साहेब खाली त्याला आण म्हणाली इकडे व्हिडिओ पाहिल्यानंतर जे उद्धव साहेबांना किंवा आदित्य साहेबांना सोन्याच्या चमचाच चा उदाहरण देतात त्यांनी खरं तर आधी आपल्या अंतरंगात झाकून पहावं सोन्याचा चमचा म्हणजे जी माणसं विमानाने इथपर्यंत येऊ शकतात त्या काळामध्ये त्यांनी आता सांगावं आम्ही काय सोन्याचे चमचे घेऊन आलेले नाही तुमचा परिवार हा तेव्हाही सधन होता आजही सधन आहे विसाव्या वर्षी अनिश गाडवेच्या कुटुंबातनं कोणी एखादं एखाद्या सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमॅन पदी एखाद निवडून येऊ शकत नाही तेही बिनविरोध आमच्याकडे नेतृत्व असेल कर्तृत्व असेल वक्तृत्व असेल काही फरक पडत नाही या गोष्टी फुकट मिळतात बाहेर फुकट मिळतात विकतही मिळतात तुमचं कर्तृत्व नेतृत्व वक्तृत्व सगळं काही विकत मिळतं पैसा असला पाहिजे यांच्याकडे काय म्हणजे ह्यांचं काय त्यावेळेस कर्तृत्व असेल टी वाय बी कॉमचा होतो आणि मला विसाव्या वर्षी हे आमच्या घराण्यावर प्रेम असं नसतं ज्यावेळेस सहासष्टी मध्ये तुम्ही विमान प्रवास करू शकता सहासष्टी मध्ये तुम्ही दोन दोन नर्सेस ठेवू शकता तिथे तुमच्या सदनतेचं प्रमाणपत्र मिळालं तुम्ही पाहिलात मगाशी तो व्हिडिओ माझा त्या व्हिडिओतल्या कुठल्याही गोष्टींना आक्षेप नाही पण ज्या वेळेस आपण दुसऱ्यावर टीका करतो त्यावेळेस मात्र कमीत कमी, कमी आपल्या ह्या प्रसंगांवर आपण स्वतःच लक्ष घालावं असो मी जास्त काही बोलत नाही या सगळ्या विषयावर मला सहज वाटला हा विषय कदाचित तुमच्यासाठी विषय नसेल पण हे मंत्री हे वर्षानुवर्ष पिढ्यान पिढ्या हे सधंतेत राहिलेले मंत्री आज ज्या वेळेस आणि हे म्हणतात ह्या घराचे मला हे घर मला का देण्यात यावं तर ह्या घरामध्ये माझं बालपण गेलेलं आहे या घरामध्ये घरा मी लहानाचा मोठा झालो मग ज्या घरामध्ये तुम्ही आपल्या राजकीय आयुष्याचे लहानाचे मोठे झालात ह्या राजकीय आयुष्याचं तरुणपण तुम्ही ज्या घरामध्ये पाहिलं ते घर आहे शिवसेना नावाचं ते घर फोडताना तुम्हाला जनाचं किंवा मनाचं तसं भरही वाईट वाटलं नसावं त्या मातोश्रीने ज्या मातोश्रीने तुम्हाला इथपर्यंत पोहोचलं त्या मातोश्रीवर हे अशा प्रकारच्या गोष्टी घडवताना तुम्हाला किंवा त्या मातोश्रीच्या विरोधात या गोष्टी घडवताना तुम्हाला तसंभरही वाईट वाटलं नसावं आता ह्या गोष्टी आपण कुणाला कराव्यात आता शंभूराज देसाई म्हटलं तर शिंदे टोळीतल्या जर टॉप पाच आमदारांची म्हणा किंवा पाच मंत्री जे कोणी असतील टॉप पाच जणांची नावं घ्यायची झाली ज्यांनी शिवसेनेवर सगळ्यात जास्त तोंडसुक घेतलं म्हणजे आजही शिंदे टोळीमध्ये कित्येक असे आमदार आहेत जे व्यक्त होत नाहीत ते शांत आहेत मारून मुटकून बसवलं ते शांत आहेत तिथे पण हे टॉप पाच मध्ये हे टॉप पहिल्या दुसऱ्यामध्येच शंभूराज देसाईचं नाव येईल इतकंही मी सांगेल म्हणजे जाऊनही तिथे राहून तिथे जाऊन शिवसेनेवर सकाळ दुपार संध्याकाळ भाषेची पातळी सोडून बोलायचं अगदी आदित्य साहेबांवर सुद्धा आरोप करताना अगदी दिशा सॅलियन प्रकरण वगैरे वगैरे काढलं काय झालं शंभूराज देसाई त्या दिशा सॅलियन प्रकरणाचं कोर्टाने क्लोजर दिला हे महाराष्ट्र पाहतो ही बदनाम करायची तुमचे जे धंदे आहेत ना हे महाराष्ट्र पाहतो म्हणून मला मना असं वाटतं की वर्तन शास्त्रात असं म्हटलं आहे की तारुण्यात जी सवय लागते ती सवय आयुष्यात कधीच जात नाही मग ती कोणतेही सवय असो खोट बोलण्याची कुणाला नाडण्याची कुणाशी दगा फटका करण्याची कारण वर्तनशास्त्र आणि शंभूराज देसाई यांचं घनिष्ठ नातं दिसतंय कसं त्यांच्या आईच्या म्हणण्यानुसार त्यांची आई म्हणाली होती की मॉनिटर होण्यासाठी वर्गातल्या मुलांना चॉकलेट देत होते मग वयाच्या उत्तरार्धात शंभूराज देसाईंची सवय गेलीच नाही मग कशा प्रकारे उद्धव ठाकरे यांना धोका दिला गद्दार निघाले कशा प्रकारे वेगळा गट निर्माण केला हे सर्व महाराष्ट्राने पाहिलं आहे तुर्ता चित्त थांबूया तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग रवी कुमार राजा परवानगी नमस्कार